हे करतोय, काय त्याला म्हणतात अरे आम्ही बंद करतो म्हणून. कारण कसं पंचवीस हजार खूप झाले, ग ग्रामीण भाग आहे, एवढं पंचवीस हजार रुपये
मग तुम्ही कसं काय ठरवलं ते?
प- मग कोणी दोन अडीच वर्षांपूर्वी, कारण आपल्याकडे एक महिला होती जिचं नाव मीना देशमुख होती, तीन कंपनीची मालकीण होती.
पहिल्यांदा हो का म्हटले तुम्ही? हं, हं,
तिला ठेवायचं कुठं, कारण पुरुषांना मी माझ्या घरामध्ये ठेवायचो, पण महिलांना कुठं ठेवणार ना. आणि ती खूप मोठी जाडी होती, तिला उठता बसता येत नव्हतं, बेड सो बेड रिटर्न होती. मग तिच्यासाठी ही जागा घेतली आणि मी त्याकडे मग हो म्हणलो. पण आम्हाला ते अंदाजच नव्हता ना किंवा किती होईल काय नाही. त्याच्यामुळं मग आम्ही म्हणलो, त्यांना सांगितलं एक तारखेपर्यंत आम्ही आहोत, एक जानेवारीपर्यंत, एक जानेवारीनंतर आम्ही बंद करणार आहोत त्यांना सांगितलं. कारण का पुढच्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये आपण हे करतोय, पंधरा तारखेला उपोषणाला बसतोय, यांना सगळ्यांनाच घेऊन.
हं.
म्हणजे यांना हे उपाशी नाहीत राहणार.
पण हे जे आता जेवढे मला दिसतं ते ना, वृद्ध किती आहे?
वृद्ध आपल्याकडे पाच सहा आहेत,
टोटल लोक किती आहे?
एक दोन तीन, एकूण टोटल किती आहेत बाळा आपल्याला?
उन्नीस नाईन्टीन.
उन्नीस. मर अरे मरगायला किती, पाच दिवसामध्ये पाच लोक म्हणजे आमचे.
काय बोलता?
हो हो, बेड रिटर्न सगळे. की एकीला तर एका महिला कॅन्सर होता. आता काय मूर्तीवाणी आपल्याकडे सरकारकडनं तेव्हा तो मुलगा काप केस कापायला का तो आपल्याकडे रात्री दाखल झाला आहे कोंढवा पोलीस ठाण्यामार्फत. उठता येत नाही, बसता येत नाही त्यांना, शेवटी व्यसनाला येतात ना सर, त्याच्यामुळं कधी आले तर गप्पने एका दिवसात तर तीन तीन चार चार रात्री येतात, असं होतं.
तुम्ही कसं काय हे स्टार्ट केलं?
स्टार्ट म्हणजे मला कोण गुरु नाही आहे, मला कोण मार्गदर्शक नाही, मला कोण शिष्य नाही आहे.
हं. अच्छा.
मी एक साधा ड्रायव्हर, कार चालवायचो पहिला मी. आठ दहा हजार रुपये नोकरीनं मी नोकरी करायचो कारवरती. पण जी बायको मला डब्बा द्यायची, जेवणामध्ये दोन चपात्याने भाजी द्यायची, त्यातली एक चपाती मी रोडवरील बेवारस आज बेवारस आजी आजोबांना द्यायचो आणि एक मी खायचो. त्याच्यामधनं मग असं वाढत वाढत गेलं. मग संध्याकाळची भूक लागायची बायको, मग बायकोला सांगितलं, बायकोनं शिव्या घातल्या, मुलांनी शिव्या घातल्या की तुम्ही आम्ही तुम्हाला देतो काही येड्यांना देतोय. पण मी ऐकत नव्हतो ऐकत नव्हतो की मग बायकोनं नै नैसर्गिक मग हळूहळू वाढवत गेली आणि एक दिवस मग बायकोनंच माझ्या कार्यामध्ये उडी घेतली, हे काम केलं.
मुलं काय करतात तुमचे?
माझा मुलगा लॉयर आहे आणि माझी मुलगी यू पी एस सी करते.
तिथंच आहे माझं घर, वैदवाडीला.
हो
तुमचं भीमनगर माहिती आहे मला.
हां, भीमनगरमध्ये राहतो
ते खाली घोरपडीपर्यंत, फिलिप चालपर्यंत सगळं माझं.
माहीत. अच्छा, भीमनगरमध्ये राहतो मी. लहानाचा मोठा मी भीमनगरमध्ये झालो आणि माय यशवंत नडगमते, हो मित्र आहे.
तिथलं ते नडगम वगैरे सगळे माझे चांगले माझे.
आमचा करार असं करा लय बाकी शिल्लक आहे, पण आम्ही उरकून टाकला आताच.
माझं असं म्हणणं आहे सर, तो जो आपलं धान्य आहे तो गाडीतनं काढून इथंच आपण ठेवूया.
हा सर बोला. हो. हां
ठीक आहे, तुम्ही थांबा.
हां हां
अं, आपण अं, सगळ्यांना घेऊन नमस्ते करूया.
हां
तर मला फोटो वगैरे हे ते काही पाहिजे नाही सर.
हां सांगतो ना.
हां, तुम्ही काढून.
दानशुरांना दानशुरांना उजव्या हाताने दिलेलं दान हे डाव्या हाताला कळालं नाही पाहिजे, बरोबर आहे.
हां हां, बरोबर.
परंतु आपण जे हे पोस्ट शेअर करणार आहोत ते इतर दानशुरांपर्यंत पोहोचवण्यासाठी करतो आहोत.
हां हां, ठीक आहे. मग तुम्ही तुमच्या रेफरन्ससाठी काढा.
म्हणजे कसं आहे की आपलं, कारण आपल्यासाठी या जागेवरती पूर्णपणे जेवढेही लोक आहेत आता आपल्याकडे पंधरा सतरा लोक जे बी आहेत हे पूर्णपणे बेवारस आहेत.
हं,
आता हा तरुण मुलगा आहे, हा तमिळनाडूचा आहे.
हं.
दाखव बेटा तुझा पाय.
अच्छा.
ते
हे बघा, याच्या दोन्ही पायांमध्ये आळ्या पडलेल्या होत्या, दोन्ही पायांमध्ये.
हं.
याला चालता येत नव्हतं, याला बसता येत नव्हतं, याला उठता देखील येत नव्हतं, डायपरवरती होता.
दरवर्षी
हा माझ्याकडे जेव्हा आला त्यावेळेस हा ट्रेचरवरती आलेला आहे.
सेलिब्रेशन
आता व्यायाम देऊन, एक्सरसाइज देऊन, खाणं पिणं, औषध उपचार सगळं करून आज हा तुमच्यासमोर वाटतो का बघा मला सांगा.
गाण्यासाठी
मग हे बघा.
ये मी मी आपला हा ये, हे बघा हा बेटा पाय दाखव तुझे.
मी
हे बघा, ह्या पायामध्ये आळ्या पडलेल्या होत्या, जखम झालेली होती. हा ससून हॉस्पिटलच्या बाहेर पडलेला होता. बेवारस म्हणून माझ्याकडे मनोरुग्ण आहे. अरे हो, मनोरुग्णच आहेस ना तू.
हो, तेरा तेरा वर्ष सांभाळलं माझा दादा पण.
<laughs> हां, तर हा पूर्णपणे सर नग्नावस्थेमध्ये होता. हा याच्या अंगावर कपडे बिपडे काहीच नाही, संडासला बी जागेवरच होते. आज तुम्हाला वाटतो का हा मुलगा नाही?
रफिक.
हे माधू इकडे बाळा, राहू दे ते, राहू दे. ये
सतीश.
सतीश, ये बेटा, जे बेट ना बघा ना सर, बघावं तर आप कसं माहिती का, आम्ही दानशुरांना तेच म्हणतो, तुम्ही ऑनलाईन डायरेक्ट काय करू नकास, काय डायरेक्ट समक्ष या आणि बघा.
नाही, राहू दे सर, राहू दे, राहू दे.
हो का हा मुलगा, हो का हा पाय बघा, हा गोव्याचा आहे.
हां,
ह्या याचा पाय जो आहे पूर्णपणे हा सडलेला होता, आळ्या पडलेल्या होत्या, काही नव्हतं त्याच्या अंगामध्ये. याला चालता सुद्धा येत नव्हतं, उठता येत नव्हतं, डायपरवरती आला होता, स्ट्रेचरवरती. आज पूर्णपणे आश्रमचं काम करतो हा.
चांगली गोष्ट आहे.
सतीश हा गोव्याचा, हा तमिळनाडूचा, हा नाशिकचा. आणि तुझे पाय दाखव बेटा, हे बघा दोन्ही पाय बघा.
हां,
हा सुद्धा आपल्याकडे स्ट्रेचरवरती डायपरवरती आला. आज हा आपला फास्ट इंग्लिश बोलतो की विचारू नका.
चांगलं आहे.
हा याला तर मराठी कळत बी नाही, हिंदी बी कळत नाही, हा इंग्लिशच कळते. मग मी
बसा बसा तुम्ही.
बसा बसा.
हा आहे यू पीचा, अयोध्यामधला.
कोणी जाऊन काढेल गाडीतनं सामान?
हां, you help.
दादा. दादा.